मानस ऍग्रो कडून आता शेतकऱ्यांच्या ऊसाला मिळणार पंचवीसशे रुपये भाव. सेलू येथील शेतकरी मेळाव्यात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचं आवाहन. ऊसाचे शंभर टक्के पेमेंट पंचेचाळीस दिवसात देण्याची घोषणा. मानस ऍग्रो उद्योग समूहाकडून सेलू येथील माहेर मंगल कार्यालयात शनिवारी चार ऑक्टोबर रोजी भव्य शेतकरी मेळावा आयोजित करण्यात आला होता. या शेतकरी मेळाव्याच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांची प्रमुख उपस्थिती होती. माजी खासदार रामदास तडस, माजी खासदार सुरेश वाघमारे, जिल्हा भाजपाचे अध्यक्ष संजय गाते, मानस ग्रुपचे कार्यकारी अधिकारी समय जी बनसोड, नितीन गडकरी यांचे ओ एस डी सुधीर दिवे, कारखान्याचे उपाध्यक्ष अनिल जोशी व सर्व संचालक मंडळाची मंचावर उपस्थिती होती. यावेळी शेतकरी मेळाव्यात संबोधित करताना केंद्रीय मंत्री नितीन गडकरी म्हणाले की यावर्षी दोन हजार पंचवीस सव्वीस वर्षाकरता ऊसाला पंचवीसशे रुपये भाव देण्यात येणार असून ऊसाचे शंभर टक्के पेमेंट पंचेचाळीस दिवसात देण्यात येणार असल्यानं शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात ऊसाची लागवड करावी असं आवाहन नितीन गडकरी यांनी उपस्थित शेतकऱ्यांना केले. यावेळी विक्रमी ऊसाचं उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्यांचा नितीन गडकरी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आलाय. कार्यक्रमाचे आयोजन कृषी विभागाचे महाव्यवस्थापक किशोर हुलके यांनी केले होतं. या मेळाव्यात जिल्ह्यातील मोठ्या संख्येनं शेतकऱ्यांची उपस्थिती होती. दिलीप पिंपळे, Jansangramnews, Wardha.